नमस्कार. हवामान अंदाज आणि माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या सव्वीस तारखेपर्यंत थोडक्यात हवामानाची प्रणाली पाहूया. सव्वीस तारखेपर्यंत ही मॉडेल दाखवते एखादं वादळ तयार होईल असा अंदाज दिसत आहे. ते वादळ साधारणतः विशाखापट्टणम, चेन्नई आणि इकडे तेलंगणा या बाजूने पुढे सरकण्याची शक्यता आहे. त्याचा ट्रॅक काय अजून नाही आहे, पण सव्वीस तारखेला एक वादळ तयार होणार आहे असा हा अंदाज ते मॉडेल सांगत आहे. याची सुरुवात चोवीस तारखेपासून होणार आहे. याची सुरुवात जी आहे ते श्रीलंकेच्या समुद्र पूर्व बाजूला ती समुद्रामध्ये चोवीस तारखेपासून त्याची सुरुवात होणार आहे आणि सव्वीस तारखेला ते प्रबळ होणार आहे. आणि साधारणतः त्या कमी दाबाचं क्षेत्र जे आहे जवळजवळ बावीस तारखेपासून कमी दाबाचं क्षेत्र हळूहळू होणार आहे. नंतर डीप डिप्रेशन आणि वादळी स्वरूप सव्वीस तारखेपर्यंत होण्याची शक्यता दिसून येत आहे. तत्पूर्वी राज्यावर त्याचा सध्या तरी परिणाम नाही दाखवत, पण पुढे जाऊन थोडासा परिणाम होण्याची शक्यता आहे. वीस तारखेपासून राज्यात काही अंशी थंडीचं प्रमाण तर वाढेलच, का तर कोरडे हवामान जसे ते चक्राकार स्थिती निर्माण होईल त्याच स्वरूपात येथे कोरडे हवामानसुद्धा भरपूर प्रमाणात म्हणजे वारे होण्याची शक्यता आहे आणि थंडीचं प्रमाणसुद्धा वाढण्याची शक्यता दिसून येत आहे. तरी पण या वादळाच्या अगोदरची पार्श्वभूमी आहे जर पाहायला गेलं म्हणजे राज्यात कसं वातावरण राहील किंवा देशात काही अंशी कसं वातावरण राहील ह्याचा जर अंदाज कराय घ्यायला गेला तर चोवीस तासामध्ये फक्त दक्षिण बाजूने चोवीस तासामध्ये दक्षिण बाजूने साधारणतः ढगाळ हवामान दाखवत आहे. दक्षिण बाजूने म्हणजे राज्याच्या दक्षिण बाजूने जरा झूम करून पाहत पाहायला गेलं तर कर्नाटकामध्ये संपूर्ण चोवीस तासामध्ये काही अंशी साईडला पावसाचे ढग निर्माण होणार आहेत. हलक्याशा पावसाची शक्यता द कर्नाटक धरून दक्षिण दिशेला आहे. आणि त्यानंतर जरी कर्नाटक साईडने ढगाळ हवामान स्थिती जरी असली तर राज्यामध्ये कोरडे वा हवामान आणि कोरडे हवामानामुळं जे वारे जे आहेत कोरडे, त्यामुळे भयानक असे कडाक्याची थंड पडण्याची शक्यता आहे. साधारणतः उत्तर महाराष्ट्रामध्ये तेरापासून सरासरी तेराशे सेल्सिअस तापमान उत्तर ते मध्य महाराष्ट्रात राहणार आहे.
आणि मध्य महाराष्ट्रातून दक्षिण महाराष्ट्रामध्ये पंधरा सोळा सेल्सिअस, घाट परिसरात बारा तेरा सेल्सिअस तापमान राहणार आहे. छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अकोला ह्या भागातून बारा तेरा सेल्सिअस तापमान राहणार आहे. म्हणजे कडाक्याची थंड ह्या दरम्यान असणार आहे. तरी थंडीच्या ह्याच्यात आपण थोडी सावधगिरी बाळगायला पाहिजे, उबदार कपडे घालायला पाहिजेत आणि दिवसा उन्हाचा कडाकाही जाणवणार आहे. असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करा. चला, धन्यवाद.